अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील निघोज येथे स्वयंभू श्री मळगंगा देवीचे मंदिर दृष्टीपथास पडते. धूम्राक्ष राक्षसाने आराधनेद्वारे देवाकडून कोणीही वीर पुरुष त्यांचा वध करू शकणार नाही असे वरदान घेतले. या वरदानानंतर राक्षसाने देवांना त्रास देण्यास प्रारंभ केला. परिणामी सर्व देव महादेवाकडे गेले. राक्षसांविषयी देवांमध्ये भीती निर्माण झाली. महादेवांनी मळगंगा मातेस धूम्राक्ष दैत्यांचा वध करण्यास सांगितले. त्यानंतर ही देवी निघोज येथे आली आणि इथेच रमली. निघोजच्या शांत रम्य परिसरात देवीने आपले वास्तव्य करण्याचे ठरवले. अशी मळगंगा माता स्थानाची आख्यायिका आहे. मळगंगा माते हे माहूरगड निवासिनी श्री रेणुका देवीचे रूप आहे. 1982मध्ये बाबासाहेब कवाद यांनी श्री मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टची स्थापना केली. या ट्रस्टच्या माध्यमातून नवरात्र उत्सवात महिलांसाठी दांडियाचे आयोजन केले जाते. विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम होतात. दसऱ्याच्या दिवशी निघोज ते कुंड पर्यटन स्थळ अशी मळगंगा देवीच्या पालखीची मिरवणूक निघते. रात्री 8 ते मध्यरात्री 2पर्यंत पालखी पुन्हा मळगंगा मंदिराकडे वाजत गाजत येते. यात्रा उत्सवाच्या काळात बगाडगाडा व घागर मिरवणूक व श्री क्षेत्र कुंडावरील यात्रेचे आयोजन करण्यात येते. यावेळी 6 ते 7 लाख भाविकांची मांदियाळी असते. दरवर्षी श्रावणात तिसऱ्या मंगळवारी मळगंगा देवीची पालखी मिरवणूक निघते. मळगंगा ट्रस्टच्या माध्यमातून गेल्या एक वर्षापूर्वी प्रसादालय सुरू करण्यात आले असून केवळ 20 रुपयांमध्ये भाविकांना दुपारी 12 ते 2 व संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत महाप्रसाद दिला जातो. अन्य खर्च ट्रस्टच्या माध्यमातून केला जातो. महाप्रसादासाठी मळगंगा देवीचे भाविक देणगी देतात. या देवस्थानाला राज्य सरकारचा ब दर्जा मिळालेला असून या अंतर्गत भक्ती निवास, स्वच्छतागृहाचे बांधकाम करण्यात आले आहे. तसेच प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत येथे श्रीक्षेत्र कुंड ते निघोज या रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे. तसेच पर्यटक विसावा केंद्र, शिरूर रोड ते कुंड रोड बाह्यवळण रस्त्याचे विकास काम मंजूर झाले आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षांच्या तयारीकरता अभ्यासिकेची सोय ट्रस्टच्या माध्यमातून केली आहे. गेल्या वर्षभरात 10 ते 12 विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केले. मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे अध्यक्ष वसंत कवाद सर, उपाध्यक्ष अमृता शेठ रसाळ, सचिव शांताराम कळसकर, सहसचिव विश्वासराव शेटे, कोषाध्यक्ष रामदास शेठ वरखडे, संघटक मंगेश सखाराम वराळ हे विश्वस्त मंडळासहित कार्यरत असून व्यवस्थापक म्हणून महेश ढवळे व उपव्यवस्थापक रोहन उनवणे हे सर्व पदाधिकारी, विश्वस्त मंडळ तसेच कर्मचारी आदी उत्सव काळात अतिशय चांगले काम करीत असून ग्रामपंचायत, ग्रामस्थ, मुंबईकर मंडळ व ट्रस्ट पदाधिकारी यांचा चांगला समन्वय असल्याने निघोज आणि परिसरात तीर्थक्षेत्र व पर्यटन अंतर्गत मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. निघोज आणि टाकळी हाजी तालुका शिरूर या दोन गावांच्या सीमेवरून कुकडी नदी प्रवाहित होते. नदीपात्रात रांजणगावच्या आकाराचे खळगे आहेत. नदीच्या दोन्ही तीरावर मळगंगा मातेची मंदिरे आहेत. त्यामुळे या देवीला कुंडमाऊली असे संबोधले जाते. जागृत देवस्थान म्हणून मळगंगा मातेची ख्याती सर्वदूर पोहोचली आहे. मंगळवार दिनांक 30 रोजी GS महानगर बँकेच्या चेअरमन गीतांजली शेळके या राज्यातील जागृत देवस्थान असलेल्या मळगंगा देवीच्या दर्शनासाठी आल्या होत्या. यावेळी त्यांनी देवीचे दर्शन घेतले. तसेच त्यांनी मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्ट संचालित मळगंगा प्रसादालयाला सदिच्छा भेट दिली. तसेच खिचडी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी त्यांनी मळगंगा देवीची महती सांगितली.
नमस्कार. आज नवरात्राच्या निमित्तानं आई गंगा आईच्या दर्शनासाठी मी माझ्या मुलीला घेऊन आलेले आहे, प्रियंकाला, इथे दर्शनाला. अनेक ठिकाणून लांब लांबहून लोक आईचं दर्शन घ्यायला येतात, आईचा आशीर्वाद घ्यायला येतात आणि आईची खरंच खूप कृपादृष्टी आहे या पारनेर तालुक्यावर आणि सबंध महाराष्ट्रावर. मळगंगा ट्रस्ट अत्यंत उत्तम काम करत आहे. मळगंगा ट्रस्टद्वारे शिक्षणासाठी एक छान असं अभ्यासालय केलेलं आहे. तिथं पुस्तकांची सोय केलेली आहे, तिथं कम्प्युटर्स त्यांनी ठेवलेले आहेत आणि मुलांना एक स्वतंत्र असा कक्ष दिला आहे, जेणेकरून ते कॉन्सन्ट्रेट करून अभ्यास करू शकतील आणि त्याला खूप छान प्रतिसाद लोकांचा भेटलेला आहे आणि त्यातनं बरेच मुलं उत्तम उत्तम कामगिरी करत आहेत व त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात उच्च नाव कमवत आहेत. तसंच इथे एक प्रसादालय खूप छान बनवलेलं आहे. ही माझी आज तिसरी चौथी वेळ आहे इथं येण्याची आणि एकदम कमी तेलात आणि उत्तम असा स्वच्छ असा स्वयंपाक इथं बनवला जातो. प्रसादालय अत्यंत स्वच्छ आहे. 20 रुपया दरात पूर्ण थाळी भेटत असती, अनलिमिटेड थाळी इथं भेटत असती आणि खूप सारे लोक याचा येऊन तृप्त होत असतात. अन्नपूर्णा मातेची इथं कृपादृष्टी कायम दिसत असते आणि विशेष म्हणजे इथं फक्त 5 कर्मचारी आहेत आणि ते साधारण 500-550 लोकांना रोज जेवण असं बनवत असतात. आणि तसंच तुम्ही जर बघितलं तर इथं निघोजकर आहेत, आमचे ठकाराम लंकेशेठ आहेत, आमचे काका आहेत. इथं सगळ्यांचं इतकं बारीक लक्ष असतं इथं. आणि आज एक वर्ष पूर्ण होत आहे साधारण, ह्या महिन्यात एक वर्ष पूर्ण झालं आहे ह्या प्रसादालयाला आणि ते पूर्ण प्रॉफिटमध्ये आहे. सगळ्या लोकांची साथ भेटती, शेतकरी अन्नदान करत असतात, कोणी ना कोणी येऊन वाढदिवसानिमित्त इथं आपलं पूर्ण फुलाची पाकळी इथं दान करत असती. आणि सगळ्यांनी नक्कीच मळगंगा देवीचं दर्शन घ्यायला या आणि ह्या प्रसादालयाला देखील नक्कीच व्हिजिट करा. आणि जो ट्रस्ट आहे, जो शैक्षणिक उपक्रम राबवतो त्याला देखील मदत करा.
तसेच ट्रस्ट प्रसादालय या माध्यमातून होणाऱ्या धार्मिक सेवाभावाचे कौतुक करीत उपस्थित मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे सचिव शांताराम कळसकर साहेब व विश्वस्त व माजी सरपंच ठकाराम शेठ लंके तसेच पदाधिकारी व विश्वस्त मंडळ यांचे कौतुक केले. गावकरी व मुंबईकर मंडळ ट्रस्ट यांनी समन्वय ठेवून विकास कामे केली असून अतिशय कौतुकास्पद काम निघोजकरांनी केले असल्याचे गौरवोद्गार चेअरमन श्रीमती शेळके यांनी व्यक्त केले आहे. सायंकाळी 7 वाजता मळगंगा मंदिरात जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील हे मळगंगा मातेच्या दर्शनासाठी आले होते. यावेळी झावरे पाटील तसेच राळेगण थेरपाळचे लोकनियुक्त सरपंच पंकजदादा कारखिले यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच यावेळी अनेक भाविकांना आरतीचा मान देण्यात आला. यावेळी शरदचंद्रजी पवार अभ्यासिकेला झावरे पाटील यांनी भेट दिली. यावेळी त्यांचा ग्रामस्थ मुंबईकर मंडळ ट्रस्ट यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.